Good morning.
Good morning.
<laughs> शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही?
I am fine, I am okay आणि मी खूप छान आहे. मला काय झालंय खराब व्हायला?
मेकअप करायचं चाललंय.
हा.
सकाळ सकाळ दोघा माया लेकरांनी आवरले.
हा, आज माझ्या पिल्ल्याच्या शाळेत आज कार्यक्रम आहे. काय झालं, आज चिवच्या शाळेत काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं सरांचा फोन आला, चिवबर लवकर या, पालक मीटिंग आहे. आज पहिल्यांदा आयुष्यात पालक मीटिंगला चालू आहे मी. <laughs> म्हणजे आजपर्यंत कवाच गेलो ना, म्हणजे नाहीच गेलो म्हणायचं, पण आज पहिल्यांदाच पालक मीटिंगला निघालो मी.
हा. एवढं खटाखटा
माझं गाड्या स्मार्ट वॉच.
काय? Bye bye. तर पप्पाची परी कुठे हवा? पप्पाची परी अशी आवरून बसली इथं. काय म्हणती? काय नाही. सँडल बिंडेल घालून डब्बा टिफिन बिफिन घेऊन है ना. पप्पाच आवरा नाही का नाही?
आवडलं की चावी कुठे गाडी?
किती वेळ झालं चिऊ सांगते पप्पा उरका.
गाडी चावी.
किती धावपळ, किती धावपळ आहे का?
चला चला तर शिवच्या पालक मीटिंगला चालू आहे. आज चिवीला लय काय काय सांगायचं मला शाळेत. हा, चिवी काय काय गुण उदालं, चिवी कशी कशी काय काय करते, मी सगळं सांगणार आहे. फोन घे पप्पा.
बस गाडी चल.
काय का उरकले का व्यवस्थित?
बस की किती वेळा?
मोबाईल पप्पाचा. बरं ठीक आहे, चला चला तर मित्रांनो, बाय सगळ्यांना. आणि ह्या गोष्टीवर जातो.
बस की. काय शालिंग मारताय?
चल लवकर, उशीर झालाय.
Bye bye.
Bye.
चला तर हे शाळेतनं जाऊन आले आहे माहीच्या आणि काहीतरी लिखाण चालू आहे त्यांचं. काय ठरलं मग पालक मीटिंगमध्ये?
काय झालं मित्रांनो, आयुष्यात कवाच पालक मिटिंगला गेलो ना मी. सकाळी सांगितलं, पहिल्यांदाच निघालो.
हां.
आणि तिथं गेल्यानंतर आता सविस्तर तुम्हाला सांगतो. आपल्याला कसं पहिल्यापासून सवय आहे जरा, म्हणजे चांगलंच व्हावं असं वाटतं प्रत्येकाचं, असं नाही की नाही. मग शाळेत गेल्यानंतर बसल्या बसल्या मी तिथं सगळे होते, गावकरी होते, सगळे होते. मग तिथं विषय निघाल्यानंतर मी म्हणलं की आपल्या शाळेला कंपाऊंडच ना, आपली मुलं शेजारनं रस्ता आहे, गाडी मुलं रस्त्यावरती जातात, गाड्या फास्ट्या जातात, तर का कंपाऊंड होत नाही? तर सरांचं म्हणणं आलं, खूप मी खूप जागेवर प्रयत्न केलं, खूप अर्ज दिलं, पण आपल्या शाळेला कंपाऊंड व्हाय नाही ना. शिंदेवाडीची ग्रामपंचायत करते ना झेडपी शाळा करते ना कुणी करते. तर मी तिथं एक विषय मांडला की मी स्वतः वेल्डिंगवाला आहे, तर ह्या कंपाऊंडला खर्च लय लय 25,000 होईल.
हं.
मला 0% मजुरी, मला मजुरी वगैरे काही नको देऊ, नका देऊ. आपण काय करू, सगळेजण गावकरी वर्गणी करू आणि त्या वर्गणीतनं आपण ताराचं कंपाऊंड आणि झाडे लावू, असं मी एक प्रकारचं विषय मांडला आणि त्या विषयाला सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि म्हणजे पाठीमागच्या कॅमेऱ्यानं जाऊ 2 मिनिटं तुम्हाला, म्हणजे इथं सगळ्यांचं नंबर आहेत, इथं सगळ्यांचं नंबर आहे, तर मोबाईल नंबर आहे, सगळं आहे.
बरं. हं.
तर बसलेल्या जागेवर म्हणजे खूप अभिमान वाटला मला. मी बोललो आणि बोलल्यानंतर सगळ्यांनी मान दिला आणि सगळ्यांनी जवळपास 1000, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 17, 18, 18,000 रुपये जमा झाले लगेचच्या लगे.
हं. हं.
किती मिनिटात? एका तासात कंपाऊंडसाठी. आणि बाकीचे म्हणले आज संध्याकाळी प्रत्येकाच्या घरोघरी जा, प्रत्येक जण तुला 1000 रुपये देणार.
हं. हं.
प्रत्येक जण त्या शाळेतनं शिकून गेलंय, असं कुणी सुद्धा म्हणणार नाही की ह्या शाळेसाठी माझ्याकडे पैसे नाही तर मी कुठनं देऊ. ही ना म्हणजे मला एक गोष्ट कळाली, ही ना कोणत्या मंदिराची वर्गणी ना कोणत्या म्हणजे ना कशाची आहे, ही फक्त आपल्या शाळेसाठी आहे, मुलांच्या भवितव्यासाठी झाडे लावायच्या शाळेला, शाळेला कंपाऊंड करायचं. मग मी तिथं विषय मांडले, आपण वर्गणी गोळा करू, त्या वर्गणीत आपण शाळेला कंपाऊंड करू, कलर मारू वगैरे वगैरे, झाडे लावू. मग सगळ्यांनी प्रतिसाद दिला, सगळीजण म्हणली येस. मग कोणी 2000 वर्गणी दिली, कोणी 1500 वर्गणी दिली, कोणी 1000 वर्गणी दिली. मला विशेष वाटलं वर्गणी असं एखादा कार्यक्रम असलं, सप्ताह असला तर लोक 500 रुपये, 300 रुपये.
तुम्ही दिली का नाही पण ती सांगा की.
आपली सुरुवातीलाच नाव आहे आणि सुरुवातीला मी 1500, आपण सुरुवातीला 1500 दिले.
हं.
मी म्हणलं सुरुवातीला माझे 1500 वर्गणी आणि शाळेचं काम सगळं मी करून देणार.
हं, हं. चालतंय की.
हा, म्हणजे असं मी पुढाकार कसं सुरुवात आपण करतोय तर आपण वर्गणी देणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणून मी सुरुवातीला पुढाकार घेतला, 1500 वर्गणी दिली आणि शाळेचं सगळं काम झिरो मजुरी घेऊन, कारण की माझी अनुष्का तिथं शाळेत शिकली, माझी चिऊ तिथं शाळेत शिकली, स्वतः मी तिथं शाळेत शिकलोय, म्हणजे स्वतः माझं अख्खं कुटुंब त्या शाळेत शिकले, तर त्या शाळेसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे म्हणून मी पुढाकार घेतला आणि मला खूप भारी वाटलं, मान दिला आणि छानपैकी एकदम सुंदर असं कंपाऊंड करणार मी.
हं.
गाव म्हणजे अख्ख्या शिंदेवाडी शाळे म्हणजे शिंदेवाडीच्या मदतीने. आणि खरोखर गावकरी चांगलं असतात. आज कळालं मला की असल्या कामाला सगळेजण धावून येतात आणि पैसे देतात.
हं.
तर सर्वांचं मनापासून आभार. आणि मिटिंगला गेलेलेच आज काहीतरी एका शाळेसाठी फायदा झाला, ह्याचा मला आज म्हणजे आमच्या माझ्या शाळेसाठी फायदा झाला ह्याचा मला खूप असा अभिमान वाटला. आणि हेतून मोर असंच पुढाकार
प्रत्येक महिन्याला जात जा.
पुढ्या करा, मला वाटतं तू येऊ नका, तू प्रत्येकाचा किस्सा कापायला लागला लगे.
नाही, असं नाही काय, तर असं द्या, जेवण करायचंय आणि जायचंय त्यांना कुरिअरला ह्याला. तर इकडे अनुष्का जेवण करते. हाय अनुष्का.
आणि सगळे खुश झाले. अरे वा म्हणले, शाळेसाठी आणि कुणी सुद्धा नाही खिशात हात घालतात की प्रत्येक जण 1000 फोन पे, गुगल पे लगे. आणि ते पैसे माझ्या अकाउंटला नाही घेतले.
शिंदेवाडीची सगळी लोकसंख्या बागायतदार आहे ना.
हा, नाही नाही, म्हणजे भारी वाटलं, प्रत्येकाने पैसे दिले.
नाही, मदतीच्या हात असतात. आता हो का, किती मोठे मोठे सप्ते होतात आपल्या इकडे, 8-8 दिवस जेवण असतं.
हा, जेवण असतं, फुल जेवण असतं.
आपल्या हे एवढे एवढे शिंदेवाडीतच 2 सप्ते फुल भरतात.
हो ना.
हम्म?
नाही, भारी वाटलं. आणि शाळेचं काम उत्कृष्ट होणार, छान होणार. आणि आता घेतल्या पुढाकार तर शाळेचं कलरचं काम होऊन, कंपाऊंड होऊन, झाडे लावून होतील असं मला वाटतं एकंदरीत छानपैकी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते पैसे काय मी माझ्या अकाउंटला घेतले नाहीत, आमचे गोळवे सर आहेत, त्या गोळवे सरांच्या अकाउंटला सगळे म्हणले आधी सरांच्या अकाउंटला पैसे पाठवा.
हम्म. हा, सरांकडेच.
म्हणजे कसं जिम्मेदारी, कसं लोक मला पैसे देणार नाहीत, ह्यांना वाटतं म्हणजे वाटतं ना एखाद्याच्या अकाउंटला ग्रामस्थाच्या सोडलं की कसं द्यायचं.
हम्म. कसं द्यायचं?
मग आपलं काय म्हणलं, सरांच्या अकाउंटला सगळेजण पैसे सोडा, सरांकडून वन टाइम सरांना घेऊन जाऊन मटेरियल घेऊन येईल, करून देईन.
करून दे. असू द्यात तर.
चला डन.
<laughs> बाय सगळ्यांना. या जेवण करायला, चपाती भाजी.
हा, पहिलीच मीटिंग माझी सक्सेस झाली.
<laughs> नाही, असू द्यावं, तुमची भावना सगळ्यांबद्दल चांगली असते. हे माहिती, कोणी घर जरी बांधाय काढलं ना तरी हे कोणी ना तिथं बोलावलं ना तरी जाणार. असं करत आहे. मग इथं असं असं करा की, इथं असं करा की मी करून देतो, हे म्हणतात. वाटलंच तर मी करून देतो.
पण ऐकतात
<laughs> आणि ऐकतात पण ह्यांचं सगळे भरपूर.
म्हणजे आमच्या विशालनी घर बांधाय काढलं, 10 लाखाचं घर बांधलंय विशालनी.
हम्म. हम्म.
पण त्यांनी मी जसं सांगितलं, जसा मी टेप टाकला, जिथं मी खिडकी काढ म्हणलं, जिथं किचन कर म्हणलं, जशी फोर्ज कर म्हणलं, अख्खं 10 लाख रुपयाचं घर त्यांनी माझ्या विश्वासा बांधलं.
तसंच केलं. हां.
मला विशेष वाटतं, म्हणजे आहे थोडाफार माझा, म्हणजे लय नाही पण कमीत कमी 1-2% इज्जत आहे असं
1-2% नाही हो, भरपूर आहे. <laughs> असू द्यात तर.
असं
हां, पण ते दाखवत नाही, असं असतं आमचं.
असं कसं माझा चॅनल नाही, त्यासाठी चॅनल काढायचा आहे.
हं. दाखवायचं दाखवायचं, असू द्यात तर.
कसं असू दे, बाय सगळ्यांना,
बाय. या जेवण कराय.
करा लाईक.
करा लायक.